आठ विधानसभा लढले बबनराव. एक निवडणूक म्हणजे एक बाळंतपण, पण टाकानी पडला बबनराव झाला. बबनराव तुमची वेळ आली, मागं व्हा. ज्ञान पाहिलं बबनराव, राजकारण पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता पुढं करा. आता राहिलं मग तुमचं काय, बबनरावचं काय? बबनराव काय सांगितलं? नाही नाही, त्याच्या अगोदर सांगितलं काय बाळापण झालं काय म्हणलं? तुम्ही किती विधानसभा लढले, किती विधानसभा झाल्या तुमच्या? हा, आठ विधानसभा लढले बबनराव. एक निवडणूक म्हणजे एक बाळंतपण, पण टाकानी पडला बबनराव झाला. सही सलामत सगळे पास पडला, बरोबर ना? आता राहिला प्रश्न ही वयच आहे खासदारकीचं. मला वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी खासदार केलं जातं. माझ्या मनाची वृत्त होती गोष्ट. मी प्रमोदजी म्हणलं मला आमदार व्हायचं, मला खासदार नाही व्हायचं. ते म्हणले, तू कोण चालणार रे मला आमदार मग खासदार होते काय म्हणावर रे, तर खासदार व्हाय उभं राहिलो. तसं बबनराव परभणी ओपन आहे, निवडणुका लय लांब नाही आहे, दीड वर्ष संपलंय आणि सहा महिने अगोदर निवडणुका होणार आहे, म्हणजे राहिले किती तीन वर्ष. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तुमच्या शब्द देतो की बबनरावच्या पाठीमागं मी शंभर टक्के उभा राहील. काही संबंधित त्यांच्या बाजूला नाही राहायचं माझा. जे नसतील ते बी आमचे सगळे एकत्र करू आम्ही. आणि सांगू आता बबनरावना घोषणा केली, पण मला भीती एक वाटते बबनराव आता हरिभवनांनी निवडणूक लढणार नाही अशी घोषणा केली, तिथे पार्टीला राज्यपाल तुला द्यायला राज्यपाल झालं तर आमचं ध्यान भाऊ बाबा काही सांगता येत नाही. हरिभाऊला फोन आला प्रधानमंत्र्याचा, हरिभाऊ क्या चल रहा है?